नमस्कार आपण पाहत आहात आप एके महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आत्ताची मोठी बातमी मनोज जरांगेंच्या भेटीला तीन भाजप आमदारांची धडक तर शिंदे यांचा शिलेदारही त्यांच्यासोबत पहा एके महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कर। तुम्ही धनगर बांधवला सुद्धा फसिले तुम्ही किती नाकारले तुम्ही किती काही म्हणले हे बघा तुम्ही किती गाय म्हणले तरी सर्वसामान्य धनगर बांधवात नाराजी तुम्ही मराठ्यांना आता याच फसवलं या सगळेश्वरी अंमलबाजी केशेस मध्ये या दोन तीन गोष्टी फसवलं सांगतोय ते पटून घ्यायचं तर घ्या नसतात तुमचं फळ तुम्हाला आमचं फळ आम्हाला मिळणार तुम्ही पडताना का आम्ही पडतो दोन्ही पैकी येतो पण तुम्ही चळचळ समजून घ्या फक्त आमचे जे आमचे मर्म तेवढे आम्हाला फसेल तुम्ही काही गोष्टी कसं दादा तुमच्या समोर बोलणं पण थोडं काही काही जणांची अडचण पण आता मी थोडं एखादी गोष्ट थोडं ह्याच्यातनं बोलतो थोडं तुम्हाला जरी एखादा शब्द माझा वाईट वाटला तरी मी बोलतो हेच काय व्हायला लागले म्हणजे काय हे स्पष्ट बोलतो सरकारची पण गोल्ची व्हायला लागली आता सरकार म्हणून मी प्रतिनिधी म्हणून बोलत नाही मी मराठा भूमिका मांडतो माझी अडचण काय व्हायला लागली एक निर्णय घ्यायला लागला की दुसरी बाजू कुठंतर फायदा घ्यायला म्हणजे हे तर सगळ्यांनाच लक्ष देते माझ्या पण लक्ष देते सगळ्या आपल्या मराठी फायदा म्हणजे काय लागला आता सरकारनं कुठली भूमिका घेतली विरोधी पक्ष त्याचा फायदा घ्यायला म्हणून भूमिका म्हणजे द्यायचं ओबीसीत आरक्षण द्यायचं बरोबर ओबीसीत आरक्षण द्यायचं म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका काय आता म्हणजे ठीक आहे आता मी तर ती म्हणते की तुमचा तुम्ही निर्णय घ्या दोन्ही कडनं आता आता कोणी लोकसभेला फायदा हे मी बाबा सगळं आता हे लोक आपल्याला लिहून द्यायला तयार आहेत का देऊन टाका आरक्षण हे यांच्या तयारी नाही ना मग त्यांची तयारी नाही नाराजी घेतली एकदा व विषय असं त्याच्यामुळं कुठलं तरी सरकार असलं मी सरकार म्हणून बाजू मांडत नाही त्यांची बरोबर कोणाची करत नाही करत करणार नाही फक्त सगळ्यांचीच भूमिका एक असायची जी आता सगळा महाराष्ट्र सगळ्याच आहे सगळ्याच पक्षाचा आहे ह्याच्यामध्ये मग ही कडले तीन पक्ष ही तीन पक्ष सगळ्यांनी जी एका बैठकीला बसावं बाबा ही आम्हाला हा निर्णय सांगून घ्यायचा आपला एवढा मोठा सगळ्यात मोठा समाज मराठा मराठा समाजाने बोगल मान्य एकदाच निर्णय घ्यायचा सगळ्यांनी एका छताखाली खाली जीवन लिहून द्यावा ना तुमच्या पुढं हे आमची ह्याच्यामध्ये तयारी मग काय काय जण निघून जाते ती आणि परत वेगळंच चिंता घेऊन बसते ही सातत्यानं आपण बघत आलो पण जुने तर काढायचं नाही आता जुनं आम्ही चळवळीत पण बघितलं किती जणांनी कोणी काही कधी काय आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही किंवा काही नाही पण आता किती जणांची प्रमाणिक भूमी काही काही जण आता प्रत्येक जण काय म्हणतोय प्रत्येक पक्ष म्हणतोय ओबीसीतनं आरक्षण देता येणार नाही प्रत्येक जण म्हणजे म्हणजे उद्धव साहेबांचा पक्ष म्हणत असत पवार साहेबांचा पक्ष म्हणत असल किंवा काँग्रेस पक्ष पक म्हणत असल भाजप म्हणत असत म्हणजे भाजपचं पण नाव देतो मी परत शिवसेना शिंदे साहेबांची पण म्हणत असेल किंवा अजितदाच सगळ्यांचं काय म्हणताय ओबीसीतनं कसं देता येईल दिलं तर मग त्यांच्या समजा त्यांचं दोघा तिघाच नाही म्हणणं उद्धव ठाकरे शिवसेना पवार साहेब शिवसेना आणखी कोण आहे त्यांचं काँग्रेस काँग्रेस शिवसेना यांचं नाही म्हणणं सत्ताधारी कोण आहे ढोरा तुला खाद्या आम्ही काय करतो त्याला आम्ही काय करो तुम्हाला असं म्हणायचंय का ऐका ऐका आता तुम्ही तुम्हाला असं म्हणायचंय का आता त्यांना लोकसभेला फायदा झाला म्हणून तुम्ही आम्हाला उत्तर विचारायला लागले मग तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून देता ऐका तुम्ही मला सांगा तुम्हाला असं म्हणायचं की मराठीचा फायदा कसे खादर झालाय म्हणून तुम्ही आमच्यावर बोलायला लागला त्यांना ला। तुम्हाला एक, सुसा था फायदा था। एक था था। दिखे दिखे। आता फायदा झाला तवा पंचाण्णवला नाही आले की तुम्ही मराठी जीवन आता नाही झाले मराठी जीवन ते जरी चाळीस वर्ष होते माहिती बाई धीनरावते काही नाही दिलं म्हणून तर आम्ही तुम्हाला दे तुम्हाला कळ भाषा आमची ऐका तुम्ही बुद्ध का सांगा आता तुमचा मुद्दा कळाला आम्हाला तुम्ही एकदम टोकाचा बोलला का जिल्ह्यांची हो ना जिल्ह्यांची त्यांची म्हणाव राष्ट्रवादीनं म्हणावं शिवसेनेनं म्हणाव मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आम्ही सांगतो त्यांची समजा नाही इच्छा आहे आम्हाला माहित नाही त्यांची काय इच्छा आहे नाही इच्छा आहे तुमची काय नाही इच्छा आहे <laughs>

जनरल जी चाललेला आहे तुम ती मी तुम्हाला तुमच्या कानावर लागतो की विषय काय चाललेला आहे माहिती का तुम्ही माझं वाक्य पूर्ण होऊ द्या आणि समजू द्या की प्रत्येकाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे मी ह्याला असं केलं तर कसं होईल त्याला तुम्हाला मी मला सांगायचं जी मुद्दा आहे का नाही ह्याच्यामुळे काय करावं लागतं माहिती का तुम्ही तुम्ही आता एवढे मोठ्या समाजाचं नेतृत्व तुम्ही तुम्ही सगळ्याला ओळीनं बसवून तुमची पण हे ना सगळ्याला बाबा ह्या काय करता तुम्ही सगळेजण आता ह्याच्यात जी जी उघड पडन ती पडल ज्याला आपायचं ते आपण ज्याला बसायचं ती बसल पूर्ण एवढे आपल्या मोठ्या समाजाचे नेतृत्व करत तुम्हाला सगळ्यात पक्षाला समाजाची गरज मला नाही असं नाही आता समाजाचा एवढा मोठा चाळीस वर्ष प्रश्नाचा प्रश्न आहे आता काय करावं लागते मध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतंय या सगळ्याला एकदा एकदा तुम्ही विचारा तुझं मत काय तुझं मत काय ज्यांना विरोध करायचा त्यांचा कार्यक्रम होईल कुठला का पक्ष म्हणजे सत्ताधारी असो अगर विरोधक असो म्हणजे एकदा ही विषय तरी कुठेतरी फुल स्टॉप मिळेल नाही तर काय हे कधी तर फायदा घेत कधी तर फायदा घेत त्यांनी सगळी व्हायला समाजाची गोच असं मला मानायच बाकी दुसरा काय माझा मुद्दा नाही खरं आता सांगतो तुम्हाला तुम्हाला सांगतो जास्त रविवाऱ्या माझी जबाबदारी किंवा माझ्या समाजाची जबाबदारी नाही असं पक्षाला एकत्र बसून आमची जबाबदारी आहे आम्ही या राज्याचे गोरगरीब ouais, नागरिक आहेत आमचे लेकर सत्ता सत्ताधाऱ्यांना आम्हाला आरक्षण द्यावं <सिस्ञा स्था> व नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो नाही म्हणतो त्याला समाज बघून घेत असतो <सिस्ञा> जसं <मैं> तुम्हाला <देकलाव सिरेफ़ास> आत्ता बघून घेत तसं समाज बघून घेतात आमची जबाबदारी नाहीये भाजपला इथं आंतरवादी म्हणायचं काँग्रेसला इथं या मानायचं राष्ट्रवादीला तिन्ही राष्ट्रवादी इथे तिन्ही शिवसेने इथे भाजप ये कसं वाटतं भाजप इथे किंवा आणखी कोण राहिले तर काँग्रेस काँग्रेसवाले म्हणते आणखी दादा आमची चाचणी नाही आमची जनतेची जबाबदारी नाही ही पक्षाची जबाबदारी किंवा सत्ताधाऱ्यांची जबाबदारी या की आपण असं असं ठरून करायचंय ओबीसीतून आरक्षण आमचं जनतेच कसं काय त्यांची ही प्रश्न आमचं काय म्हणलं का उत्तर दिलं नाही तुम्हाला नाही आले तुम्ही बोलवले नाही आले आम्ही तुम्हाला उत्तर दिले राहतो मला कळणार त्याच्या ढोंगरावर लाडू मी देतो मी देतो आम्हाला नाही नाही ते बोलायचं बोलतो गप्प बर आहे म्हणजे आता काय प्रचार करायला होतो का जातीला आमचा मूळ मुद्दा इथं आहे ते तुमचं नाही नाही तुम्ही बघू वाचायचं काय करायचं तुम्हाला त्यांची नाही येत तुम्ही उलट टुकडा पाडा तुम्ही तुम्ही नाही आलं तरी अन मराठी डोबी शिकवणारा आणि मराठी भागात कशी डोक्यात घेऊन नाचायचे तुम्हाला आम्ही बार बार सांगितलं तुम्हाला सगळ्या आणि माझी शेवटची भावना ही आहे ती तुम्हाला सांगितली ती यांच्या समोर सुद्धा सांगतो आम्हाला राजकारणात नाही म्हणून आम्ही तुमच्या मागा लागलो असं म्हणा तुम्ही आमच्या मागा लागल आम्ही तुमच्या मागे लागलो की बाबा कोणाचा गैरसमज नको व्हायला की या आरक्षणाच्या नावाखाली हे राजकारण करायलेत म्हणजे आम्ही कधीच होणार नाही तुमचा पक्ष सत्ता सत्ताधारी ती गेली की यांनाच राजकारण द्यायचं होतं संधी नाही दिली आम्ही त्याच्यामुळे आम्हाला पुन्हा एक संधी द्यायची सरकारला तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा मान्य करा सगळ्या महाराष्ट्राला कळून चुकलं हो कोण हा म्हणता कोण नाही म्हणते सांगायचं नाही गरज पण तुम्ही नुसतं तसच जर म्हणत राहिलात नेरेटिव्ह पसरू कोणचा विरोधी पक्ष येत नाही बाय ठरकाला तुम्ही जर हे एकटाच नेरेटिव्ह पसरले तर दुसरा नेरेटिव्ह असा पसरणार आहे मग भाजप काय द्यायनं म्हणजे तुमच्या त्यांच्या पुढे तुमका नेरेटिव्ह देईन समजून घ्या मला तुम्ही मी सामान्य लोकांतल्या मनातलं तुम्हाला सांगतो तुम्ही आता कसा नेरेटिव्ह पसरायला लागला की ईडब्ल्यूएस मराठ्यांच्या आंदोलनामुळे गेलं मराठी आंदोलन ईडब्ल्यूस झालं मराठी आंदोलन झालं आणि द्या तुम्हाला एसीबी शाखे आमची मागणी आहे का आमदार साहेब आपली मागणी होती कधी बैठकी तिथं ईसीबी सुद्धा अटक द्या नाही आम्ही होतो मराठा हा कुंडे सरसकट मराठ्यांना कुंभे प्रमाणपत्र येईल तुम्ही आमच्या बॉकॉन लाभलं तिथं अटक तरी मान्य केलं आम्ही मराठ्यांनी केलं ओके ईडब्ल्यूस पर्यंत कमी केलं तुम्ही तुमचे दरेकर साहेब काल कालच घेतली का प्लेस काय म्हणते रद्द केलं दहा टक्के आम्ही दहा टक्के द्या म्हणतो तुम्हाला सरकारचं म्हणणं होत तुमचं सरकारचं म्हणणं होत ते दहा टक्के आरक्षण घ्या आमचं म्हणणं होत नाही त्यांची आरडी अशी होती की जर बोलाल उधारला मला तेरा टक्के फडवीस साहेबांनी आरक्षण दिलं पुरा <गला> राज्यात गुला होऊन जास्त आमदार मराठीने निवडून दिले की तो काढून टाकला मराठीने त्यांना वाटलं ह्यावेळेस मराठी का तुमच्या तुमच्या आमदारांनी एका नागात टोऱ्यावर टाकला बाकी कोणी कोणाच्या टोरवर टाकला तुम्हाला त्याच वेळेस लक्षात मिळालं का हे मान्य नाही याचा अर्थ ईडब्ल्यू संत कुणी केलं मराठा समाजाला कळतय ज्यावेळेस हे दरेकर साहेब बोलले बघा तुम्ही किती निरेट कमी करण्याच्या नादात वाढ होतोय किती हे तुम्हाला सांगून देतो मी म्हणजे तुमच्या लक्ष देऊन ग्राउंडवर काय चाललंय दरेक साहेब म्हणले ईडब्ल्यू आरक्षण गेलं आंदोलकांमुळे तोटा झाला म्हणजे आमच्यामुळे आमची मागणी आम्ही मराठा समाजाला उत्तर देऊन टाकले बीसी बीसीची मागणी आमची नव्हती दहा टक्क्याची त्यामुळे आम्ही बोलायला उदाळला नाही जर आम्ही बोलायला उदाळला असता तर ईडब्ल्यूस आमच्यामुळे रद्द झाला असता त्याचा अर्थ असं झाला असता कारण ते दहा टक्के आम्हाला मान्य असा अर्थ झाला असता त्यामुळे मराठ्यांनी उत्तर मिळालं दहा टक्के असं तो अकोलाच आमच्यामुळं ईडब्ल्यू रद्द नाही झाला तुम्ही किती सांगितलं पटून प्लीज घेऊ हा एक दोन तुम्ही पत्रकार कामाला लावले चालणार कामाला लावले की जे मराठी रद्द झालं ईडब्ल्यूएस मनोजारांमुळे रद्द झालं मराठ्यांमुळे रद्द झालं आमच्या आम्ही रद्द केलं आम्ही बारबार सांगतो ईडब्ल्यूएस रद्द करू नका दहा टक्के पण ठेवा ईडब्ल्यूस पण ठेवा आणि कुंडीचा ऑप्शन पण खुला ठेवा तिने ठेवा तिने पैकी पोहोचली आणि त्यासाठी सामान्य